आहोत. तर इकडे असं जामता आपण परतवून घ्यायचं. तर आपण आता मसाले घेतले आहेत. तर नमस्कार मित्रांनो, मी तेजस स्वागत करतो आपल्या एका पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तर आज तुम्ही बघणार आहात थिरले. तुम्हाला माहीत असतील की नाही माहीत नाही, पण माझ्या आत्यानी गावावरून थिरले आणले ते खेकडे. हे म्हाताऱ्याचा पाऊस असतो त्याच्यामध्येच भेटतात फक्त असं बोलतात. तर तुम्हाला मी दाखवतो आज थिरल्यांची रेसिपी तुम्ही बघणार आहात, थिरले खेकडे. चला तर आपण जाऊया किचनमध्ये, तुम्हाला दाखवतो मी. तर मित्रांनो हे आहेत थिरले, तुम्ही बघतात, हे बघा कसले खतरनाक आहेत. तर या थिरल्यांचा कलर तुम्ही बघतात, इकडे असं जांभळा आहे आणि त्याचे आंगडे आहेत ते लालसर आहेत. मी तर पहिल्यांदा बघणार आहे याची रेसिपी, तर बघूया कशी बनते. तर इकडे आपण आता खेकडे साफ करून घेतोय.
बनवलेली नाही, ऑफिसमधून दिलेली. आता हे पण घालून खायचं.
चिखल असतं सगळं लागलेलं, माती वगैरे, ते आपण पूर्ण साफ करून घेणार आहोत एकदम ब्रशने. हा आपण एक सेपरेट ब्रश ठेवला आहे खेकडी वगैरे कधी आणली तर साफ करण्यासाठी. तर आपण आता इकडे थिरले कापून घेतले आहेत. इकडे थिरल्यांचे आंगडे आहेत एका बाजूला काढलेले आणि हे मध्ये कापून त्यांच्यामध्ये ते तांदळाचं पीठ लावलं आहे, कारण ते असं पडायला नको म्हणून. बघा भरलेले आहेत एकदम ताजे ताजे, तुम्ही बघितलेत.
तर आपली इकडे कढई तापलेली आहे, त्याच्यामध्ये पहिला आपण तेल घेतलंय. तर आपलं तेल तापलंय, त्याच्यामध्ये आपण कांदा कढीपत्ता टाकलेला आहे. तर कांदा मस्त लाल होईपर्यंत आपण त्याला ढवळायचं थोडंसं आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये टोमॅटो टाकणार आहोत. कांदा मस्त असा लाल होईपर्यंत आपण परतवून घ्यायचा. तर इकडे आपला कांदा लाल झालेला आहे, त्याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकलेला आहे. तर हे मिश्रण पूर्ण एकजीव करून आपण घ्यायचं, नंतरला आपण त्याच्यामध्ये मसाले टाकणार आहोत. तर इकडे या ठिकाणी आहेत थिरल्यांचे छोटे आंगडे, ते आपण मिक्सरमध्ये पिसून घेणार आहोत. जसे आपण लास्ट टाइम जे समुद्रातले खेकडे होते ना काळेवाले, त्याची रेसिपी तुम्ही बघितलीच असेल, नसेल बघितली तर तुम्ही बघा, तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो. तर ह्या आंगड्यांचं आपण तसंच करणार आहोत, मिक्सरला लावणार आहोत. ठीक आहे, त्याची प्युरी करून मग आपण ती यूज करणार आहोत आपल्या ग्रेव्हीसाठी. तर या ठिकाणी आपण पेस्ट बनवून ठेवली आहे, आला लसूण मिरची याची ही पेस्ट आहे आणि कोथिंबीर टाकली आहे, त्याच्यामुळे आपल्याला ग्रीन कलर दिसतोय. तर हे आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत. तर इकडे आपण आता मसाले घेतले आहेत. तर आपण पहिल्यांदा ॲड करणार आहोत गरम मसाला, त्याच्यानंतर ॲड करणार आहोत थोडीशी हळद, त्याच्यानंतरला आपण थोडी तिखट मसाला ॲड करणार आहोत त्याच्यामध्ये. ठीक आहे, आणि पुन्हा एकदा आपण मिश्रण एकजीव करून घेणार आहोत.
मसाल्याचा सुगंध सुटलाय मित्रांनो. हा हा. तर याच्यामध्ये आपण ॲड करणार आहोत घरगुती आपला तिखट मसाला. तो मगाशी ॲड केला तो आपण मिरची मसाला होता, तर हा आहे घरगुती आपला तिखट मसाला.
थोडं पाणी.
थोडंसं आपण याच्यामध्ये पाणी टाकणार आहोत. तर आपली इकडे ग्रेव्ही तयार झाली आहे. तर याच्यामध्ये आपण आता थिरले ॲड करणार आहोत. एकदम मस्त ढवळून घ्यायचे, मसाला एकदम सगळ्यांना लागला पाहिजे. तर याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी ॲड केलं आहे. तर ते कड येईपर्यंत आपण शिजवून घेऊ. आणि इकडे बाकीचे आपण जे आंगडे आहेत छोटे छोटे, ते आपण आता हे पिसून घेणार आहोत, मिक्सरला लावणार आहोत आपण. तर हे आंगडे आता आपण मिक्सरला लावणार आहोत, याची आपण प्युरी करून घेणार आहोत. तर आपली इकडे खेकड्याच्या आंगड्यांची प्युरी तयार झाली आहे. तर ती आपण गाळून घेणार आहोत, कारण ते आंगड्यांची थोडी अशी कचकच असते, ती बाजूला करणार आहोत आपण, नाहीतर ती मग आपण ते खाताना त्रास होतो आपल्याला. त्याच्यामुळे आपण हे गाळून घेणार आहोत एकदम व्यवस्थित. हे बघा, ही सगळी कचकच आहे, तर ती आपण नाही घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपण हे गाळून घेतलं आहे. हे बघा, हे आपण गाळून घेतलेलं मिश्रण आहे.
मिश्रण नाही, प्युरी. आणि हे आपण फेकून देणार आहोत. तर आपण हे कालवणात टाकताना पण गाळूनच टाकणार आहोत, कारण जे काही उरले सुरलेली प्युरी आहे, उरली सुरलेली जी कचकच आहे ती पण मग याच्यामध्ये राहील. हे बघा, आणि इकडे तुम्हाला दिसते आहे, हे बघा, त्याच्यामुळे गाळून घ्यायचं, मग आपल्याला व्यवस्थित मिळेल सगळं. तर याच्यामध्ये आपण ही प्युरी ॲड केली आहे. थोडंसं असं मिश्रण ढवळून घेऊया. बघत आहात तुम्ही, आता थिरल्यांना सुद्धा एकदम लाल कलर येत चाललेला आहे. हे बघा. तर मित्रांनो, या थिरल्यांचा आहे ना एकदम अशी, तर मित्रांनो या थिरल्यांचा आहे ना अशी एकदम थिक ग्रेव्ही एकदम चांगली नाही लागत. थोडासा असा रसा ठेवला ना जास्त तर रस्सा खूप छान लागतो याचा. तुम्ही पण घरी एकदा ट्राय करून बघा, जर तुम्हाला थिरले कुठे भेटले तर. मोस्टली कोकणामध्ये आपल्याला भेटतातच, जे आपले कोकणी मित्रपरिवार आहे त्यांना तर माहीतच असेल की थिरले काय असतात. त्याचा सार एकदम मस्त लागतो. आणि आता आपण याच्यामध्ये मीठ ॲड करणार आहोत थोडंसं, म्हणजे चवीनुसार मीठ ॲड करणार आहोत. तर आपली रेसिपी पूर्ण झाली आहे इकडे. याच्यामध्ये आपण गोडा मसाला अजिबात नाही टाकलाय, जे काय टाकले ते आपले जे सुके मसाले होते तेच ॲड केलेत. तर आपली रेसिपी पूर्ण झाली आहे. तर कढ येईपर्यंत थांबायचं, त्याच्यानंतरला आपण याच्यामध्ये कोथिंबीर ॲड करणार, मग त्याचा स्वाद एकदम वेगळाच येतो. ठीक आहे, चला तर मग बघूया. तर आपला फायनली रेडी झाला आहे रस्सा. तर आपण गॅस बंद करणार आहोत आणि त्याच्यामध्ये आपण ॲड करणार आहोत आता कोथिंबीर.
वा बघा किती छान झालं आहे, मस्त एकदम. तर नमस्कार मित्रांनो, आपली रेसिपी आता रेडी झाली आहे. तुम्ही बघितलीत, कशी वाटली रेसिपी तुम्ही कमेंट करून सांगा मला. जर आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल आपल्या चॅनलवरती तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, स्वतःची काळजी घ्या. चला.